देशी विदेशी दारू प्या रे दारू प्या रेमटून प्या, देशी विदेशी दारू प्या अरे दारू प्या रेमटून प्या, देशी विदेशी.
अरे तू बापू दिसते तिथं, चल.
होय का, लय दिवसात नाही का भेटलं. चल चल, गाठ घेऊ वाईट.
या या या.
अहो लय पेतोय काय त्याला हात
काय कशाला दारू पितोय रे एवढी?
त्याला म्हणतोय राव तर पेतोय नसलं येडं झालंय आणि बारकं या.
आणि त्याला वाईट झुडून काढा वाईट चांगलं.
तसं मला तर वाटतंय बरं का.
बघ मग.
लय लय मारायचं बाप.
आणि फिर मारायचा.
पिळेल त्याला मारायचं.
आर नको लागा इळे नको मारू.
त्याला मी काढतो. मी बघतो, हा, मी बघतो त्याला.
मी काढतो काढतो त्याला पुन्हा दारू पिऊ दे.
हो, हो. हो, हो. ए, चल ए, चपली.
रेमटून प्या, देशी विदेशी दारू प्या रे दारू प्या रेमटून प्या, देशी विदेशी दारू प्या अरे दारू प्या रेमटून प्या, देशी विदेशी दारू प्या, देशी प्या वा वा, विदेशी प्या वा वा, देशी प्या विदेशी.
काय सपने परशे.
लका लका हर्षी आजच लका दारू पिऊन काय अवतार केलाय लका तुझा.
ए, गप.
चल तिथं बसाय. अरे तुझ्या तोंडावर माशी तर उठती कर. येडच आहे ना. चल दमानी. ए, आईला हे पडलं रे. हॅलो, उचल उचल उचल. कशाला एवढी दारू पितो रे?
अरे मला गोट घेतल्याशिवाय दिवस जात नाही माझा.
चल इथं बस. गोट घेतले, इथं ये बस.
सोड की मला.
गोट घेतल्याशिवाय दिवस जात नाही. बस इथं गप. काय रे तुला दारू पिऊन मी इथं येत
अरे लय फायदा आहे त्याचा.
काय?
सांगतो की तुला फायदा.
आणखी?
सांगतो आता तुम्हाला. दारूची बाटली पड ना, माझ्या दिवसाचं जाईन सगळं. सांगा फायदा.
हा सांग.
फायदा नंबर एक.
काय दाढी लावायचं काय?
अरे तू सांगतोय ते ऐक.
ए, मग गालाला कशाला हात लावतोय? वासीन की सगळा दारूचा.
अरे राहू दे म्हणलाय ना तुला, माझा ऐक काय म्हणतोय ते तुला.
बर सांग.
फायदा नंबर एक, कुत्र का पेताडाला चावत नाही?
का बर?
त्याला वाटतं की आपलाच भाऊ आहे, त्यामुळे ते म्हणतं सरा बाजूला, सरा बाजूला. फायदा नंबर दोन.
सांग बाबा.
पेताड्याच्या घरी कधी काय कोण मागा येत नाही.
का बरं?
त्यांना माहित असतं की ह्याच्या घरी कायच नसतं, हे भिकारी आहे. त्या काय असेल ती लोणचं बिनचं काय भेटत नाही त्यांना. आणि तुमचा तर विषयच नाही. फायद्याच्या आधी मला दारूचा एक गोट घेऊ द्या, मग सांगतो तुम्हाला फायदा.
ए, लय नको पिऊ.
फायदा नंबर तिसरा, पेताड्याच्या घरी कधी चोरी होत नाही.
ती का बर?
कारण की त्यांना माहित असतं पेताडाच गलीने पैसा मागत फिरतो. <laughs> काय तुझ्या खिशात चुरचुर वाजलं?
ए नाही का काय?
काय काय तर कधी?
अरे दार्याहून आलो आत्ताच.
ए बर तुझं आहे कधी?
अरे नाही का?
काय का द्यायला होत आहे पैसे? हे आलं दारूच फायद.
अरे दारू पिण्यापेक्षा वृक्षारोपण करावं, झाड लाव.
आता वृक्षारोपणाचा निघला विषय मांडतो तुमच्या मोर. अरे मी पण लावलेलं वृक्षारोपण एक करभर गांजाचं लावलेलं, गांजाचं.
कशाच?
त्याच्या पायी मी लय रट्ट खाल्ल्यात बाबा पोलीस स्टेशन मध्ये.
बोललाच बोललाच, चला.
यार बसा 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 नका, एवढं ऐकून जावा. काय का लगेच चाललाय तोंड घेऊन? कळलं का काय लावलेलं मी? ऐकलं का नीट तुम्ही? हो.
हा ऐकलं.
ऐकलं ना? मग ऐका अजून नीट, परत सांगतो तुम्हाला. मी एकरभर लावलेलं झाड गांजाची, त्याच्या पायी मला पोलीस स्टेशन मध्ये नेलं, इतकं जे हाणलं त्या दिवसापासून विषयच वृक्षारोपणाचा लावायचा सोडून दिला.
मग आता नाहीच वय लावली.
आता विषयच नाही घेत आपण तसल्यातला.
होय, मग धर एक गोष्ट.
दिला विषय सोडून. दिया गोट. अशीच मदत करत राहा.